श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारण्याचे काय फायदे आहेत तर ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होत असते. औदुंबराच्या खाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. असं या झाडाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. औदुंबर या वृक्षाला प्रदक्षिणा मारल्यानं देखील खूप असे फायदे आहेत. तर कुठले फायदे आहेत ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तो व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे बघा, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारण्यानं खूप असे फायदे होत असतात. आपण बघा, जेव्हा जेव्हा केंद्रात जात असतो, स्वामी महाराजांच्या केंद्रात जात असतो, तेव्हा तिथे सर्वप्रथम आपण पाय धुतो आणि हातपाय धुवून झाल्यानंतर सर्वप्रथम औदुंबर या वृक्षाला प्रदक्षिणा मारतो आणि त्यानंतर केंद्रामध्ये आपण जात असतो. औदुंबर हा वृक्ष जिथे जिथे दत्त महाराजांचं मंदिर आहे, त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांचा मठ केंद्र असू द्या, जिथे जिथे दत्त महाराजांचे बघा कुठल्याही रूपाचं मंदिर असो, केंद्र असो, तिथे तिथे औदुंबर हा वृक्ष आपल्याला दिसतोच दिसतो. तर या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारल्यानं काय फायदे होतात ते आपण जाणून घेणार आहोत. नियमित औदुंबर प्रदक्षिणा मारल्यानं विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. त्यानंतर एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो. त्यानंतर औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्यानं दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे श्री औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारणे.
औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्रीमुखातून आलेले जी अडकलेली अशक्य अशी कामे आहेत ती औदुंबर बघा या वृक्षाला प्रदक्षिणेतून आपल्याला पूर्ण करता येतात, सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने अगदी मनोभावे औदुंबराची सेवा करावी. औदुंबराची सेवा केली तर कुठलीही संकल्पयुक्त जे काही तुमची कामं आहेत ती नक्कीच पूर्ण होतील. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे तरी करावीत. बघा, त्यानंतर प्रदक्षिणा मारताना देखील अगदी हळूहळू प्रदक्षिणा मारायची आहे. म्हणजे तुम्ही गेलात आणि घाईघाईने प्रदक्षिणा मारायचा असं करायचं नाही. बघा, औदुंबर वृक्षाखाली बसून अगदी निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याचे फळ मिळते. त्याचबरोबर औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्यपदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील नाहीसे होत असतात. औदुंबराच्या सावलीत जप अनुष्ठान केल्यानं आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ देखील मिळते. त्याचबरोबर औदुंबराला बघा प्रदक्षिणा ह्या अगदी हळूहळू मारायच्या आहे. त्यानंतर बघा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत तुम्ही औदुंबर वृक्षाला आवर्जून प्रदक्षिणा मारा. बघा, अनुभव घेऊन बघा, आपलं मन कितीही विचलित झालेलं असू द्यात, अस्थिर झालेलं असू द्यात आणि औदुंबर वृक्षाला तुम्ही प्रदक्षिणा घाला, दर्शन घ्या, मन तुमचं हे शांत होतं, त्यात एकत्रित मन होत असतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.